नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती तुमच्या सर्वांचं Vinanti's Kichen मध्ये स्वागत करते. आज आपण करतोय सांबर सेम हॉटेल स्टाईल बरं का. चवीला सुद्धा खूप भन्नाट, तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. मी दीड वाटी तुरीची डाळ घेतली, शेवग्याची शेंग घेतली, भोपळा घेतला, एक कांदा, एक टोमॅटो आणि एक बटाटा असं सगळं चिरून घेतलं. याला छान धुवून घेऊन आपण शिजवून घेतलं आहे. पहा अशा पद्धतीने हे शिजवून घ्यायचं आहे. फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकून घ्यायचे. यामध्ये हिंगसुद्धा महत्त्वाचं आहे. माझ्याकडे हिंग संपलेलं होतं त्यामुळे मी टाकलेलं नाही आहे. आणि कढीपत्तासुद्धा महत्त्वाचा आहे, जो की तो माझ्याकडचा संपलेला होता त्यामुळे टाकलेलं नाही आहे. पण ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, तुम्हीसुद्धा टाकून घ्या. तर आता आपण यामध्ये कांदा टाकला. हलकासा कांद्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. हलकासा ब्राऊन कलर आला की मग आपण यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. पहा मी आता टोमॅटो टाकून घेतलं आहे. छान परतून घ्यायचं आहे याला आपल्याला. त्यानंतर मी यामध्ये आलं लसूण ठेचून घेतलं होतं ते टाकून घेतलं. छान पुन्हा परतून घ्यायचं आहे. हळूहळू याला तेल सुटायला सुरुवात होते पहा. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. पुन्हा छान परतून घेतलं. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. हा आपण सांबर मसाला टाकलाय आणि लाल तिखट टाकलाय. या व्यतिरिक्त मी यामध्ये दुसरं काहीही टाकलेलं नाही आहे बरं का. सांबर मसाला तुम्ही साधारण दोन चमचे टाका आणि जितकं तिखट हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही लाल मिरची पावडर टाकून घ्या. तर पहा मी अशा पद्धतीने हे छान परतून घेते. आता यामध्ये आपण चिंचेचा कोळसुद्धा टाकणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. पहा चिंचेचा कोळ तयार करून घेतलेला तो टाकून घ्यायचा आहे. छान याला परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पुलाव राईस किंवा मग आपला जिरा राईस वगैरे असतो ना, तर त्याच्यासोबतसुद्धा हे सांबर खूप छान लागतं बरं का. तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपण जे शिजवून घेतलं होतं ते सगळं टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. छान याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी मंद आचेवरती हे सांबर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही उडीद वडा, इडली, डोसा किंवा मग वडा सांबर असतो ना, बटाटा वडा, त्याच्यासोबत हे सांबर खूप भारी लागतं. खूप भारी कॉम्बिनेशन आहे. तर प्लेन राईस किंवा जिरा राईस, पुलाव राईस, फोडणीचा भात त्याच्यासोबतसुद्धा भारीच लागतं. नक्की करून पहा. बऱ्यापैकी आपलं सांबर तयार झालं आणि तुमचा सपोर्ट खूप कमी भेटतोय बरं का. प्लीज सपोर्ट करा. आणि चला हे बघा आपलं सांबर तयार झालं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. या चला इडली आणि सांबर खायला. Bye bye.